आज लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बैठक पार पडली. बैठकीत मतदारसंघातील आढावा घेण्यात आला. 17 मे रोजी दादर शिवाजी पार्क येथे महायुतीची संयुक्त सभा होईल. अविनाश जाधव यांच्या विरोधात जो गुन्हा दाखल करण्यात आला, त्या संदर्भात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिले आहे. या प्रकरणाची निपक्ष चौकशी करण्याची मागणी आम्ही केली आहे. अविनाश जाधव यांना फसवलं जात आहे.
ते अविनाश जाधव यांच्यावरून आपल्याला आठवत असेल तर 4 दिवसापूर्वी गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये बरेचसे लूपहोल्स आहेत. जाणीवपूर्वक त्यांना फसवण्याचा प्रयत्न काही लोकांनी केलेला आहे असं आम्हाला दिसतं. ते बरेचसे मुद्दे आहेत, म्हणून या संदर्भातलं पत्र सन्माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही दिलंय आणि निष्पक्षपणे तपास झाला पाहिजे त्यांची मागणी आहे. म्हणून तो तपास ते जे तो जो डीसीपी झोन आहे तिकडनं काढून दुसऱ्या आपण न्यूट्रल व्यक्तीला तपास द्यावा अशी विनंती आम्ही त्या पत्रात केली.
ज्या पद्धतीने तुम्ही सांगताय की काही लोकांनी त्यांना फसवण्याचा हा सगळा प्रकार आहे, ही लोक कोण वाटतात आणि कोणाच्या विरोधात?
तर मी आत्ता कोणाचं नाव घेणार नाही. चौकशी होऊ द्या, चौकशीमधनं सत्य बाहेर येईल तेव्हा आपण या विषयावर बोलू.
आहे. बैठकीमध्ये काय नेमकी चर्चा झाली?
नाही, आज सन्माननीय आमचे नेते वाहन साहेब, नितीन सरदेसाई साहेब आणि सर्व समन्वयक, आमचे विभागाध्यक्ष यांच्याकडनं, ठाण्याचे जिल्हाध्यक्ष वगैरे सगळ्यांकडनं एक आढावा घेतला की कशा प्रकारे प्रचार चालू आहे, कसा रिस्पॉन्स आहे, काय होत आहे, काय करतंय, काही अडचणी आहेत का, या सगळ्या संदर्भातली माहिती घेतली, त्या संदर्भातली चर्चा झाली.
17 तारखेला सभा आहे, सभेसंदर्भात काही चर्चा झाली आहे?
निश्चितपणे 17 तारखेला छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानावर सभा होणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित महायुतीची सभा ही होणार आहे. सगळे महायुतीचे नेते तिथे उपस्थित असतील.
ठाकरे गटाकडून देखील शिवाजी पार्क मैदानासाठी एक अर्ज देण्यात आला.
आमचा अर्ज सर्वात पहिला अर्ज आहे, तर आम्हाला त्याची परवानगी मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
तुम्ही आताच म्हटलं की महायुतीचे सर्व नेते तिथे, नरेंद्र मोदी सुद्धा असतील का पंतप्रधान?
मला वाटतं याच्याबद्दल भारतीय जनता पक्षाचे नेते बोलतील.
या सगळ्यांमधून आज शरद पवार यांनी मुलाखत दिली एका न्यूजपेपरमध्ये, सांगितलंय की अनेक जे पक्ष आहेत, जे लोकसभेचे प्रादेशिक पक्ष आहेत, ते येणाऱ्या काळात काँग्रेसमध्ये विलीन होतील. या वक्तव्याकडे तुम्ही कसं काय पाहता?
पवार साहेबांनी तसा निर्णय घेतला असू शकतो आणि त्याबद्दल मला माहित नाही. पवार साहेब आहेत, ते काही निर्णय घेऊ शकतात. त्यांनी याच्या आधी पण त्यांचे पक्ष विलीन केले, काँग्रेसमध्ये परत बाहेर पडले, परत विलीन केलं, त्याचा अनुभव त्यांना जास्ती आहे.
त्यांचं थेट वक्तव्य आहे की काँग्रेस सोबत हे सगळे पक्ष जे आहेत.
आता त्यांनी स्वतःच्या पक्षाबद्दल केलं असेल ना, आता त्यांना तो अनुभव आहे आणि त्यांनी तसा निर्णय घेतला असेल तर तो त्यांचा निर्णय आहे.